मी ajaykumardagor आजपर्यंत भरपूर समाजकार्य केले आणि माझ्या समाजकार्यात नेहमी आम्ही अग्रसर असतो. आमचे डागोर परिवार, आमचे मित्रमंडळ सर्व. मी माझ्या मिसेस सो mamataajaykumardagor यांना प्रभाग क्रमांक 9 ब मधून नगरसेवक पदासाठी उमेदवारी म्हणून उभे केलेले आहोत. मी आमच्या जे वार्डातले जे भरपूर विकास काम आहेत ते काही वर्षापासून प्रलंबित आहे. त्यांचं जे मार्ग जे बंद आहे, म्हणजे ते एकदम क्लोज आहे आतापर्यंत, म्हणजे विकास करण्यासाठी ते आम्ही सुरू करणार आहोत. परत ते मार्ग ओपन करणार आहोत, म्हणजे विकासाचे दार ओपन होते. जे जे योजना आहे तसं लेबर कार्डमधून त्यांना आम्ही मुलींचं लग्नासाठी ते योजनेतून त्यांचा फायदा करून निधी देणार आहोत. पाचवा जे प्रश्न जे पाचवा जे पॉईंट्स आहे आमचे ते घरोघरी मी सांगितलं ऑलरेडी, घरोघरी राशन जे आपले जे आहे राशन, जे ज्यांना राशन भेटतं त्यांचं घरी घरी पोहोचवणे हे आमचा मुद्दा राहील. तरुणांना काही स्कीममधून जे लोन उपलब्ध, मुद्रा लोन वगैरे आहे, आजपर्यंत आमचे SC ST कॅटेगरीला लोन कसं भेटतं, काय भेटतं, त्यांचं काय प्रोसेस असते त्यांना सर्वांना माहीत नाही आहे. तर त्या लोनसाठी पण आम्ही जे सरकारी जे जे स्कीम्स आहे लोनचे ते भरपूर तरुणांना आजपर्यंत माहिती नाही आहे. तर त्या लोनचं माध्यम त्यांना लोन करून देऊन त्यांना काहीतरी बिझनेससाठी, म्हणजे ज्यांना बिझनेस करायचा त्यांना बिझनेसला स्टार्टअप वगैरे आम्ही करून देणार आहे. ते स्टार्टअपला आमच्याकडे आजपर्यंत 25 लाखापर्यंत लोनचे आपले आहे जे संधी, त्या भरपूर रोजगारांना माहिती नाही आहे. जे आहे बिचारे जे युवा आहे त्यांना माहीत नाही आहे. सध्या घरातले जे लाईट्स जे आहे महावितरण त्यांचं जे बिल आहे भरपूर, जे युनिट्स चालू आहे युनिट्समध्ये बिल जास्त येत आहे, सौर ऊर्जामुळे त्यांचं बिल कमी होतील. आता महत्त्वाचं आहे की पूर्ण वार्डमध्ये कुठेही ग्रंथालय नाही आहे, म्हणजे लायब्ररी नाही आहे. तर लायब्ररीचं आम्ही स्वतः जिथे आमचे सरकारी जे आहेत हॉल वगैरे जे शासकीय आहे त्याच्यावरती स्वतः लायब्ररी बांधून देणार आहे. आणि लायब्ररीमध्ये जे प्रशिक्षण आहे ते स्वतः आमच्या माध्यमातून राहणार आहे. म्हणजे जिथे जे लोक बसतील, जे युवा बसतील तिथं आम्ही स्वतःच तिथे बसून आमच्या तर्फे त्यांना ते प्रशिक्षण स्वतः आम्ही देणार आहे आमच्याकडून. आता काही प्रभाग क्रमांक 9 ब मधून काही जे भाग आहे ते लोनसाठी ब्लॅक लिस्टेड झालेलं आहेत. ब्लॅक लिस्टेड म्हणजे त्यांना कोणत्याही बँकेचं लोन मिळत नाही. जसं महात्मा फुले नगर झालं आहे, भारतनगर झाले, असे काही ठिकाणी आहे जिथे लोन जे बँकेचं लोन देणारच नाही कुठे, तर त्या भागाला आम्ही ब्लॅक लिस्टेडमधून बाहेर काढणार आहोत. म्हणजे कारण जे लोन घेतलेल्या लोकांना ते फेडले नसून काय काय कारणास्तव ते ब्लॅक लिस्टेड झालेले आहे, तर त्यांचं आम्ही ते जे ब्लॅक लिस्टेड झालेले जे एरिया आहे ते आम्ही त्यांना त्या ब्लॅक लिस्टमधून बाहेर काढणार आहोत. त्याच्याने काय होणार आहे, येणाऱ्या युवाला अजून बँकेकडून काहीतरी लोन, काहीतरी सुविधा, काहीतरी सर्व्हिस भेटतील.
लघु उद्योगांना प्रोत्साहन मिळेल वगैरे.